सकाळपासून महाराष्ट्राच्या बैलगाडी शर्यतीच्या इतिहासामधलं एक आदर्श जुनं आणि पारंपरिक मैदान भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं भव्य दिव्य असं आनेवाडीकरांचं मैदान. सकाळपासून सुंदर असं या ठिकाणी हे मैदान पार पडलं. जवळजवळ या ठिकाणी 40 फेरे सकाळपासून पळाले, 6 सेमी आणि गावचा एक सेमी असे 7 सेमी पळाले. त्यात या ठिकाणी पळाले 7 बैलगाडी मालक पास झाले. फायनलचा निकाल घोषित करतोय. बैलगाडी मालक ऐका, हलगीवाले ऐका, आजच्या या मैदानातील 7 नंबरचे मानकरी तास क्रमांक 2 नंबरची गाडी सागर शिवणकर खर्शी या गाडीचा 7वा क्रमांक आलेला आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 2 वरती सागर शिवणकर खर्शीकरांच्या नावावरती नशीब आजमावलं. उजवीला पळाला PSI अंतम खाडे यांचा पक्षा आणि त्याच्याबरोबर पळाला अरई पाटील, बंटी पाटील मागाव आणि अक्षय कदम साप यांचा शंभू पळाला. पक्ष आणि शंभू आजच्या या भैरवनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या आनेवाडीकरांच्या मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी.
भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं हे भव्य दिव्य असं आनेवाडीकरांचं मैदान आणि आजच्या या मैदानातील 6व्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 1 नवली गाडी भैरवनाथ प्रसन्न महेश काका डोंगरे वाई या गाडीचा 6वा क्रमांक आलेला आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 1 वरती भैरवनाथ प्रसन्न महेश काका डोंगरे वाईकरांचा महाकाल पळाला आणि त्याच्याबरोबर स्मित पप्पू म्हात्रे कुंभारखानपाडा, नितेश म्हात्रे कुंभारखानपाडा, सुरज सेठ सकोंडे आरबवाडी आणि टिट्टू रुद्रा ग्रुप आरबवाडी शिवतर गोवे आंबवडेकरांचा रुद्रा पळाला. रुद्रा आणि महाकालची गाडी आनेवाडीकरांच्या मैदानातील 6व्या क्रमांकाची मानकरी.
सुंदर असं मैदान, पारंपरिक मैदान भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं आनेवाडीकरांचं मैदान. आजच्या या मैदानातील 5व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 7 वर नवली गाडी सुरेश शिवाजी फरांदे आनेवाडी या गाडीचा 5वा क्रमांक आलेला आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. गाव गटामध्ये 3 गट झाले आणि 3 गटामधला एक सेमी झाला आणि त्या एक सेमी मध्ये गाव गटासाठी गाडी पात्र झाली आणि डायरेक्ट 7 नंबर तासावर ती गाडी पळाली. सुंदर गाडी पळाली. सुरेश शिवाजी फरांदे आनेवाडीकरांचा पक्षा आणि त्याच्याबरोबर पळाला अशोक जाधव ढगेवाडीकरांची रायफल. रायफल आणि पक्षा आजच्या या भैरवनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या आनेवाडीकरांच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
भव्य आणि दिव्य असं मैदान भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं हे भव्य दिव्य आनेवाडीकरांचं मैदान आणि आजच्या या मैदानातील 4 नंबरचे मानकरी तास क्रमांक 6 वर नवली गाडी कशाबाजी शिंदे सैदापूर माई मयूर भोसले रेठरे खर्शी या गाडीचा 4था क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. कुमारी माई मयूर भोसले खर्शी यांच्या नावावरती नशीब आजमावलं. कॅप्टन खाशाबा राजू शिंदे सैदापूर, धनाजी तात्या शिंदे सैदापूर यांचा पळाला पब्लिकचं भिताड सर्जा आणि त्याच्याबरोबर पळाला सदाभाऊ कदम मास्तर रेठरे आणि इंदकेसरी संभाबा कालेकरांचा मैब्या. सुंदर अशी गाडी पळाली सर्जा आणि मैब्याची. ती आजच्या या मैदानातील भैरवनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या आनेवाडीकरांच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी.
पारंपरिक आनेवाडीकरांचं भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं हे भव्य दिव्य मैदान आणि आजच्या या मैदानातील 3 नंबरचे मानकरी तास क्रमांक 5 वर नोंदली गाडी स्वरा विकास गायकवाड करंजेपूल संग्राम ग्रुप निरा या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 5 वरून कुमारी स्वरा विकास गायकवाड, पैलवान विनोद काका सोनावणे विरमाडे आणि संग्राम ग्रुप निरा यांचा साथ पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली. अयाजभाई सय्यद संग्राम ग्रुप निरा यांचा निरा एक्सप्रेस संग्राम पाहिला आणि त्याच्याबरोबर सुनील भंडारकर रायगावकरांचा रुद्रा पाहिला. रुद्रा आणि ऐका, रुद्रा आणि संग्राम ही गाडी फायनल साठी पात्र झाली. सेमीमध्ये, पाचव्या सेमीमध्ये दोन गाड्यांना सामना निकाल दिला होता. ती दुसरी गाडी आहे. तास क्रमांक 5 वरून पाहिली गाडी चौणेश्वर प्रसन्न चिखलीवाई आणि गोट्या पैलवान माऊली या दोन गाड्यांना सामना दिला होता. त्या आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी आहे.
सुंदर असं अनेवाडीकरांचं मैदान, बैलगाडी शर्यतीच्या इतिहासामधलं एक पारंपरिक जुनं मैदान, भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं हे भव्य आणि दिव्य असं मैदान आणि आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी तास क्रमांक 3 वर झालेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी संग्राम भैया मनकर कोरेगाव या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. ज्या बैलगाडी मालकाची तिसरी पिढी या बैलगाडी क्षेत्रामध्ये कार्यरत आहे आणि परंपरेचं आनेवाडीकरांचं मैदान आणि आजच्या या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकासाठी पात्र आली ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी यांचा पळाला तेजाबाई आणि त्याच्याबरोबर पळाला स्वर्गीय बाळूशेठ पाटील मोहक पनवेल आणि संग्राम भैया बनकर कोरेगाव यांचा पक्षा. पक्षा आणि तेजा आजच्या मैदानातील भैरवनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या आनेवाडीकरांच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
भव्य आणि दिव्य असं भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं हे पारंपरिक जुनं मैदान, ज्या मैदानाला या ठिकाणी बैलगाडी क्षेत्रामध्ये एक आदराचं स्थान आहे असं आनेवाडीकरांचं मैदान आणि आजच्या या मैदानातील 1 नंबरचा मानकरी तास क्रमांक 4 वर गाडी पप्पू शेठ गायकवाड रायगाव या गाडीचा 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4 वरती पप्पू शेठ गायकवाड रायगाव, अनिकेत शेठ गुरव आणि भगवान शेठ गुरव यांचा शंकर पळाला आणि त्याच्याबरोबर आप्पा पैलवान शेंदूरजनेवाई योगेश पागे सातारकरांचा पक्षा पळाला. शंकर आणि पक्षा आजच्या मैदानातील भैरवनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेले आनेवाडीकरांचं मैदान, जे मैदान सातारा जिल्ह्यामध्ये असेल, जे परंपरेचं मैदान मानलं जातं, त्या मैदानातील सन 2024 चे प्रथम क्रमांकाचे.